नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणारे आयएसआयचे दोन हस्तक गुजरात एटीएसच्या ताब्यात. भारतानं केलेली सर्जिकल स्ट्राईकची कारवाई योग्यच असल्याचं अमेरिकेचं मत. काश्मीरच्या मुद्द्याचा संबंध अफगाणिस्तानच्या शांतता प्रक्रियेशी जोडू नका, अमेरिकेनं पाकिस्तानला खडसावलं. पाकिस्तानी अण्वस्त्रांचा संपूर्ण जगाला धोका असल्याकडे भारतानं वेधलं लक्ष. दोन हजार अठरा पर्यंत राज्यातल्या एकोणतीस हजार गावांमध्ये हायस्पीड इंटरनेट पोहोचवण्यासाठी राज्य सरकार पाच हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करणार, मुख्यमंत्री. आणि ब्रिक्स देशांच्या सतरा वर्षाखालील खेळाडूंच्या फुटबॉल स्पर्धेत आज भारताची बलाढ्य ब्राझीलसोबत लढत. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. गुजरातच्या दहशतवाद प्रतिबंधक पथकानं पाकिस्तानच्या आयएसआय या गुप्तचर संस्थेसाठी हेरगिरी करणाऱ्या दोन जणांना ताब्यात घेतलं आहे. पाकिस्तानच्या सीमेलगत असलेल्या कच्छ जिल्ह्यातून या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. या जिल्ह्यातल्या ख्वाडा गावात राहणाऱ्या या दोघांवर गुजरात एटीएसनं वर्षभरापासून पाळत ठेवली होती. या दोघांच्या घरावर छापा घातल्यावर एक मोबाईल फोन आणि पाकिस्तानी सिम कार्ड जप्त करण्यात आलं, अशी माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणात आणखी अनेक जण असल्याचा एटीएसला संशय आहे. या प्रकरणात पकडल्या गेलेल्या मोहम्मद अलाना या एका तरुणीनं जाळ्यात अडकवलं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यानंतर अलानानं बऱ्याचदा पाकिस्तानला भेट दिली होती. आयएसआयनंच त्यासाठी सर्व व्यवस्था केली होती, असं पोलिसांनी सांगितलं. भुज इथल्या लष्करी तळाची माहिती पुरवण्याचं काम मोहम्मद अलाना करत होता. भारताच्या उरी इथल्या लष्करी तळावर झालेला हल्ला म्हणजे सीमेपलीकडून होणाऱ्या दहशतवादाचं स्पष्ट उदाहरण असून त्याविरोधात भारतानं केलेली कारवाई समर्थनीय असल्याचं अमेरिकेनं म्हटलं आहे. प्रत्येक देशाला स्वसंरक्षणाचा अधिकार आहे, मात्र शस्त्रसज्ज असलेल्या आणि तीन युद्धांचा अनुभव घेतलेल्या शेजाऱ्यांनी संयम बाळगण्याचीही गरज आहे, असं मत अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमधले दक्षिण आशिया संदर्भातले प्रवक्ते पीटर लेव्हॉय यांनी व्यक्त केलं. भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध आता एका नव्या उंचीवर पोहोचले असून भारताला अणुपुरवठादार गटाचं सदस्यत्व या वर्षाअखेरपर्यंत मिळवून देण्यासाठी अमेरिका सर्वतोपरी प्रयत्न करेल, असं त्यांनी सांगितलं.
अण्वस्त्र प्रसारबंदीच्या प्रयत्नांना त्यामुळे चालना मिळेल अशी अपेक्षा लेव्हॉय यांनी व्यक्त केली. काश्मीर मुद्द्याचा संबंध युद्धग्रस्त अफगाणिस्तानमधल्या शांततेशी जोडण्याच्या पाकिस्तानच्या प्रयत्नांना अमेरिकेनं फटकारलं. या दोन मुद्द्यांचा परस्परांशी कोणताही संबंध आहे असं आपल्याला वाटत नसल्याचं लेव्हॉय म्हणाले. भारताच्या जवानांनी अलीकडेच केलेला लक्ष्यभेदी हल्ला हा आजपर्यंतचा एकमेव हल्ला आहे. यापूर्वी असे हल्ले कधीही झाले नव्हते असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी काल मुंबईत आणि नवी मुंबईत झालेल्या कार्यक्रमात बोलताना स्पष्ट केलं. आधीच्या सरकारच्या कार्यकाळात अशा प्रकारच्या लष्करी कारवाया झाल्याचा दावा खोटा आहे. ते ज्या हल्ल्यांचा उल्लेख करतात ते हल्ले सरहद्दीवरच्या कृती दलानं केले होते. अशा प्रकारचे हल्ले होतच असतात आणि ते सरकारच्या पूर्व परवानगीशिवायच केले जातात. मात्र यावेळचा हल्ला सरकारनं निर्णय घेतल्यामुळे झाला आणि लष्कराला स्वातंत्र्य दिल्यानं तो यशस्वी झाला. या यशाचं श्रेय लष्कराला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच द्यायला हवं असं ते म्हणाले. शंकासुरांनीही या हल्ल्याचं श्रेय घ्यायला आमची हरकत नसल्याचं ते म्हणाले. युद्ध करण्याची आमची इच्छा नाही, पण आमच्या अनिच्छेला कुणी आमचा दुबळेपणा समजू नये असा इशाराही त्यांनी दिला. पाकिस्ताननं आपल्या अण्वस्त्र सामर्थ्यात मोठ्या प्रमाणात वाढ केली असून पाकिस्तानी सरकार आणि जिहादी संघटनांमधले घनिष्ठ संबंध लक्षात घेता संपूर्ण जगासाठी हा मोठा धोका असल्याचं भारतानं म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्रांच्या अण्वस्त्र प्रसारबंदी आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षा परिषदेत काश्मीरचा राग आळवला होता. या संदर्भात भारतानं उत्तर देण्याच्या आपल्या अधिकारांतर्गत पाकिस्तानच्या कांगाव्याचा संयुक्त राष्ट्रांमध्ये समाचार घेतला. आंतरराष्ट्रीय अण्वस्त्र प्रसारबंदीच्या प्रयत्नांमध्ये अडथळे आणण्याला पाकिस्तानच जबाबदार असल्याचं भारतानं सांगितलं. जो देश अण्वस्त्र प्रसारबंदीच्या प्रयत्नांना अडथळे निर्माण करत आहे त्या देशानं अण्वस्त्र प्रसारबंदीचा आग्रह धरणं म्हणजे मोठा विरोधाभास असल्याचं सांगत भारतानं पाकिस्तानची खिल्ली उडवली. काही दिवसांपूर्वी पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी भारतावर अणुहल्ला करण्याची धमकी दिली होती. या पार्श्वभूमीवर भारतानं पाकिस्तानचा खरा चेहरा उघड केला आहे. जम्मू श्रीनगर महामार्गावरच्या पंपोर इथल्या शासकीय इमारतीत दडून बसलेल्या तीन पाकिस्तानी दहशतवाद्यांना सुरक्षा रक्षकांनी ठार केलं आणि काल तब्बल छप्पन्न तासांनी ही मोहीम संपल्याचं लष्करानं जाहीर केलं. हे दहशतवादी लष्कर ए तय्यबा या संघटनेचे असावेत असा प्राथमिक अंदाज आहे. तीन दिवसांपूर्वी दहशतवाद्यांनी या इमारतीचा ताबा घेऊन सुरक्षा रक्षकांवर गोळीबार करायला सुरुवात केली. या गोळीबारात लष्कराचा एक जवान जखमी झाला. लष्करानं मग पूर्ण इमारतीला वेढा घातला आणि नंतर ती इमारत उद्ध्वस्त करून टाकली. आतमधल्या पन्नास खोल्यांची तपासणी केल्यानंतर कुणीही दहशतवादी आतमध्ये नसल्याची खात्री झाल्यावर ही मोहीम संपल्याचं जाहीर करण्यात आलं. याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात अतिरेक्यांनी याच इमारतीचा ताबा घेतला होता. त्यावेळी अठ्ठेचाळीस तास चाललेल्या चकमकीत लष्कराचे दोन जवान, एक नागरिक आणि तीन दहशतवादी ठार झाले होते.
काश्मीरमध्ये पंपोर इथं दहशतवादी आणि सुरक्षा रक्षक यांच्यात झालेल्या चकमकीनंतर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी जम्मू काश्मीरसह देशभरातल्या सुरक्षा व्यवस्थेचा व्यापक आढावा घेतला. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि इतर उच्च अधिकाऱ्यांसाठी घेण्यात आलेल्या बैठकीत ते उपस्थित होते. भारत पाक सीमेवर तसंच प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर काय परिस्थिती आहे याची माहितीही अधिकाऱ्यांनी राजनाथ सिंह यांना दिली. देशभरात कुठेही जातीय सलोखा धोक्यात येईल अशा घटना घडू नयेत आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये याकरता केंद्रीय गृह मंत्रालयानं सगळ्या राज्यांना चोख बंदोबस्त ठेवण्याचे निर्देश आधीच दिले आहेत. मुंबई उच्च न्यायालयात आज मराठा आरक्षणासंदर्भात सुनावणी होत आहे. मराठा समाजाला आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास सिद्ध करण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारनं सत्तर पुरावे गोळा केले असून मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारकडून आज न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केलं जाण्याची शक्यता आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी राज्यभर मराठा समाजाचे मूक मोर्चे निघत आहेत. या पार्श्वभूमीवर आजच्या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा लवकरात लवकर मार्गी लावावा यासाठी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं सुनावणीसाठी नकार देऊन उच्च न्यायालयातच दाद मागा असं याचिकाकर्त्यांना सांगितलं. काँग्रेस आघाडी सरकारनं मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं, मात्र या निर्णयाला उच्च न्यायालयानं स्थगिती दिली. इतर समाजांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत भेट घेतली. मराठा समाजातले बरेचसे लोक शेतीवर अवलंबून असल्यानं इतर समाजांना मिळणाऱ्या सवलती आणि सुविधा या समाजालाही मिळाव्यात असं ते म्हणाले. याबाबत संसदेनं सर्व सहमतीनं निर्णय घ्यावा असं त्यांनी सांगितलं. ऊस कारखानदारांच्या आणि साखर कारखान्यांच्या समस्याही त्यांनी पंतप्रधानांच्या कानावर घातल्या. भगवानगडाच्या पायथ्याशी झालेल्या दसरा मेळाव्यात राज्याचे पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांनी केलेलं वक्तव्य अत्यंत बेजबाबदार आणि असंस्कृत असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. जानकर यांच्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केला, तसंच जानकर यांना बडतर्फ करण्याची मागणी केली. या पार्श्वभूमीवर शांतता आणि संयम बाळगण्याचं आवाहन पवार यांनी ट्विटरद्वारे कार्यकर्त्यांना केलं आहे. महिलांच्या सुरक्षिततेला सरकारचं प्रथम प्राधान्य असून या दृष्टीनं केंद्र सरकार विविध योजना सुरू करणार आहे अशी माहिती केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री मेनका गांधी यांनी दिली. वर्धा जिल्ह्यात देवळी नगर परिषद तसंच जिल्हा परिषदेच्या वतीनं आयोजित महिला बचत गट मेळाव्यात मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या.
महिलांना सन्मानजनक वागणूक, महिलांवरील अत्याचाराला प्रतिबंध, मुलींचा जन्मदर वाढवणं तसंच महिलांद्वारे उत्पादित वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देणं यासारख्या विविध प्रश्नांवर महिला आणि बालकल्याण मंत्रालय संवेदनशीलपणे काम करत आहे, असं त्यांनी सांगितलं. महिलांच्या सुरक्षेसाठी येत्या जानेवारी महिन्यापासून मोबाईलवर विशेष बटनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी माहिती मेनका गांधी यांनी दिली. केंद्र सरकारनं राबवलेल्या विशेष अभियानामुळे एका वर्षात मुलींचा जन्मदर आठशे तीस वरून नऊशे साठ इतका मोठ्या प्रमाणात वाढला असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या एकोणतीस हजार गावांमध्ये दोन हजार अठरा पर्यंत हायस्पीड इंटरनेट पोहोचवण्यासाठी राज्य सरकार पाच हजार कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. डिजिटल इंडिया आणि मेक इन इंडिया हे उपक्रम यशस्वी होण्यासाठी सिस्को या कंपनीबरोबर राज्य सरकारनं भागीदारी केली आहे. या कंपनीच्या पुण्यातल्या प्रकल्पाचं ऑनलाईन उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी मुंबईतून केलं तेव्हा ते बोलत होते. डिजिटल नेटवर्कमुळे दुर्गम भागातही शिक्षणाची आणि आरोग्याच्या उत्तम सोयी पुरवणं शक्य होतं, असं त्यांनी सांगितलं. या प्रकल्पासाठी विविध खासगी कंपन्यांशी भागीदारी करून एक स्पेशल पर्पज व्हेकल तयार करण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. राज्य सरकारनं सिस्को बरोबर केलेल्या भागीदारीमुळे पंचवीस सिस्को नेटवर्किंग अकॅडमीज उभारणं, धारावी ई कॉमर्स हब तयार करणं, नागपुरात WiFi hotspot, smart transport, parking, broadband उत्पादनांची निर्मिती अशा अनेक गोष्टी प्रत्यक्षात येतील आणि डिजिटल इंडियाच्या अंमलबजावणीत महाराष्ट्र अग्रेसर ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रायगड जिल्ह्यातल्या मुंबई गोवा महामार्गाची दुरवस्था झाली असून या रस्त्याचं काम तातडीनं व्हावं याकरता पाठपुरावा करण्याचे निर्देश शिवसेनेच्या सर्व आमदारांना आणि मंत्र्यांना दिले आहेत, असं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. काल रोहा इथं झालेल्या शिवसेनेच्या मेळाव्यात ते बोलत होते.
चालणार ही जी काही रस्त्यांची हालत झाली ती हालत सुद्धा कोणाला माहिती नाही अशातला भाग नाहीये, पण त्या हालत जी हालत झाली, मग मुंबई गोवा महामार्ग असो, हे इथे तुमचे सगळे रस्ते, आणखी एक तो मोठा रस्ता अडकलाय. मी तमाम सगळ्या शिवसेनेच्या आमदारांना आणि मंत्र्यांना सांगतोय की मंत्रिमंडळामध्ये सरकारच्या कनपटीला बसा, डोक्यावरती बसा आणि हे रस्ते जे आहेत ते लवकरात लवकर.
केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांच्या प्रयत्नानं शिवसेना प्रणित आकांक्षा न्यासाच्या वतीनं रायगड जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना पाच हजार टॅब वितरित करण्याच्या उपक्रमाला त्यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. या न्यासाच्या वतीनं रायगड लोकसभा मतदारसंघासाठी अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा असलेली बस उपलब्ध करून देण्यात आली आहे. नाशिकमध्ये एका बालिकेच्या कथित लैंगिक शोषणानंतर उसळलेल्या हिंसाचारामुळे निर्माण झालेली परिस्थिती आता पूर्वपदावर येत आहे. शहराच्या काही भागात दगडफेकीचे आणि वाहनांची नासधूस करण्याचे तुरळक प्रकार वगळता शहरात शांतता होती. मात्र इंटरनेट सेवा अद्यापही बंद असून राज्य परिवहन मंडळाची बस सेवा मर्यादित प्रमाणात सुरू असून आठ गावांमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली आहे.
शहरामध्ये काल पोलिसांनी तणावग्रस्त भागात पथसंचलन केलं. सातपूर, पाथर्डी फाटा, लेखानगर आणि राणेनगर भागामध्ये दगडफेकीच्या घटना घडल्यानं पोलिसांना अधिक सावधगिरी बाळगावी लागली. मात्र या घटना वगळता परिस्थितीत बरीच सुधारणा झाली असल्याची माहिती पोलिसांनी दिली. भिवंडीमध्ये मोहरमच्या मिरवणुकीदरम्यान दोन गटांमध्ये झालेल्या दगडफेकीमध्ये काही पोलिसांसह सहा जण जखमी झाले. या दगडफेकीनंतर शहरात तणाव निर्माण झाला होता. मात्र आता परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती पोलिसांनी दिली. मोहरमची मिरवणूक सुरू असताना काही कारणांमुळे दोन गटात तणाव निर्माण झाला आणि त्यांनी एकमेकांवर दगडफेक केली. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून जमावाला पांगवलं आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. खबरदारीचा उपाय म्हणून भिवंडीत एकशे चव्वेचाळीस कलम लागू करण्यात आलं असून राज्य राखीव पोलीस दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हकडून व्याजदर वाढवले जाण्याच्या शक्यतेमुळे गुंतवणूकदारांनी नकारात्मक पावित्र्य घेतल्यानं मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज बाजार उघडताच दोनशे पासष्ट अंकांनी घसरला आणि अठ्ठावीस हजाराच्या खाली म्हणजेच सत्तावीस हजार आठशे सतरा अंकांवर पोहोचला. चीनची निर्यात कमी झाल्याच्या पार्श्वभूमीवर आशियाई बाजारातही मंदीचं वातावरण होतं. याचा परिणामही शेअर बाजारावर दिसून आला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही ब्याऐंशी अंकांची घसरण झाली आणि तो आठ हजार सहाशे सव्वीस अंकांपर्यंत खाली आला. दुष्काळानं होरपळलेल्या उस्मानाबाद जिल्ह्यात लोकसहभागातून जलयुक्त शिवार योजनेची कामं करण्यात आली आणि जिल्हा सुजलाम सुफलाम झाला.
उस्मानाबाद जिल्हा गेल्या चार वर्षांपासून दुष्काळानं होरपळलेला. या परिस्थितीवर मात करण्यासाठी राज्य सरकारनं सुरू केलेली जलयुक्त शिवार योजना इथं राबवायला सुरुवात झाली. त्यासाठी लोकांचा सहभाग घेतला आणि गावांचा आराखडा तयार करत जिल्ह्यातल्या दोनशे सतरा गावांची या योजनेसाठी निवड करण्यात आली. निवडलेल्या गावात एकवीस हजार कामं करण्याचं ठरवलं आणि आतापर्यंत एकोणीस हजार कामं पूर्णही झाली आहेत. मोठ्या प्रमाणात नाला सरळीकरण आणि खोलीकरण करून साठ लाख घनमीटर गाळ काढला. त्यामुळे सिंचन क्षमता वाढण्याबरोबरच भूजल पातळीतही लक्षणीय वाढ झाली. जलयुक्त कामांचा असा दृश्य परिणाम इथं दिसू लागलाय.
आपण जवळजवळ अठरा हजार टी सी एम इतक्या पाणी साठ्याची आपण उपलब्धता आपण केलेली आहे आणि वॉटर लेवल साडेतीन मीटरपेक्षा जास्त वाढलेली आहे. तसंच जे सिंचनाखालचं क्षेत्र जे आपलं या संरक्षित सिंचनाखाली जे मिळणार आहे ते जवळजवळ एक पाणी जर दिलं आपण जवळजवळ सत्तर हजार हेक्टरवर आपण यामध्ये सिंचन क्षेत्र आपण निर्माण केलेलं आहे. आणि जर समजा दोन पाणी दिले तर साधारणतः पस्तीस हजार हेक्टरपर्यंतचं सिंचन क्षेत्र आपण निर्माण केलेलं आहे.
कृषी विभागाबरोबरच जलसंधारण विभागानंही दोनशे पन्नास सिमेंट बंधारे बांधत या कामी मोलाचं योगदान दिलंय.
या प्रकल्पाची एकूण चौदाशे पन्नास टी सी एम एवढी त्याची पूर्ण क्षमता आहे आणि त्याद्वारे आपण सातशे एकोणीस हेक्टर इतकं संरक्षित, ज्याला आपण प्रोटेक्टिव्ह इरिगेशन म्हणतो, जेव्हा आपला ड्राय स्पेल वाढलेला असतो त्या काळामध्ये त्या पिकांना प्रोटेक्ट करण्यासाठी जे काही साठा होतो त्याच्यासाठी या बंधाऱ्याचा उपयोग होतो.
या सर्व कामांसाठी दोनशे सतरा गावातल्या लोकांनी तब्बल चौदा कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी उभारला. पुढचे चार वर्ष पुरेल इतक्या पाणीसाठ्यामुळे इथला शेतकरीही सुखावलाय.
नाला सरळीकरण खोलीकरण केल्यामुळं त्यात पाण्याची सगळ्या परिस्थिती चांगली आहे. पाण्याचा प्रश्न मिटलेला, दुष्काळ हटलेला आहे आणि आमची विहीर कधीच भरलेली नाही आहे पाच सात वर्षात, ती पहिल्यांदा भरली, शंभर टक्के भरली, चारही विहिरी भरल्या आहेत आमच्या.
लोकसहभागामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध होण्याची किमया झाली आहे. मात्र आगामी काळात हेच सुखद चित्र कायम राहण्यासाठी पाण्याचं योग्य नियोजन आणि पीक पद्धतीत बदल करणं ही काळाची गरज आहे.
कौशल्य विकासाद्वारे तरुणांना जुन्या व्यवसायाकडे वळवून उद्योगांच्या माध्यमातून जातीव्यवस्था निर्माण करण्याचं काम सरकार करत आहे, असा आरोप भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभेच्या धम्मसभेत ते अकोल्यात बोलत होते. मराठा आरक्षण हा स्वकीयांमधला लढा आहे. आरक्षण नसल्यानं प्रगती खुंटली असं ज्यांना वाटतं त्यांनीच याचं उत्तर शोधावं, असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. शेजारील राज्यात पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत आरक्षण दिलं जातं, त्या धर्तीवर राज्यात आरक्षण देणं शक्य असल्याचं सांगत आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारची कोंडी झाल्याचं आंबेडकर यांनी सांगितलं. भारतीय लष्करानं केलेल्या सर्जिकल स्ट्राईक कारवाईचं त्यांनी यावेळी कौतुक केलं. प्रकाश आंबेडकर यांनी अकोला शहरातून भव्य रॅलीही काढली. शेती व्यवसाय टिकवायचा असेल तर त्यासाठी नेमकं नियोजन आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केलं. सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीनं जिल्ह्यातील वीस प्रयोगशील शेतकऱ्यांचा पवार यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शेतकरी कुटुंबियांनाही यावेळी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना पवार यांनी शेतीविषयक विचार मांडले. हवामानातील बदल आणि अपुरा पाऊस यामुळे शेती व्यवसाय बेभरवशाचा झाला असल्याचं ते म्हणाले. शेतकऱ्यांनी एकाच पिकावर अवलंबून राहू नये, त्यांनी बहुपीक पद्धतीचा अवलंब करावा असं आवाहन त्यांनी केलं. आपल्या उत्पादित मालासाठी बाजारपेठ मिळवण्याकरता शेतकऱ्यांनी विपणन प्रणाली आत्मसात करण्याची गरजही त्यांनी अधोरेखित केली.
नाशिक जिल्ह्यात द्राक्ष आणि कांद्याची पिकं घेणारे शेतकरी आता त्यांच्या शेतात जोडपीक म्हणून फुलांची शेती करायला लागले आहेत. त्यामुळे अनेक माळरानं आता विविध रंगी फुलांनी बहरलेली दिसत आहेत.
नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी आणि निफाड तालुक्यातल्या माळरानात विविध रंगांची आणि विविध प्रकारची फुलशेती बहरलेली दिसतीये. हजारो एकरांच्या माळरान जमिनीवर शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ही फुलशेती फुलवली आहे. याकरिता दिंडोरी, खेडगाव, आंबे दिंडोरी आणि आजूबाजूंच्या गावात शेकडो पॉलीहाऊसही उभारण्यात आले आहेत. झेंडू, शेवंती, गुलाब, जरबेरा अशा जातींच्या फुलांना चांगल्या प्रकारे वाढविण्याचं तंत्र शेतकऱ्यांनी आत्मसात केलंय. नवरात्रीपासून दिवाळीपर्यंत झेंडू फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. या फुलांना इतर राज्यासह युरोपमधूनही मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्याकरिता नाशिकहून रेफ्रिजरेटर व्हॅनमधून ही फुलं पुण्याला पाठवली जातात आणि तिथून शीतपेट्यांमधून या फुलांची परदेशात निर्यात केली जाते. नाशिकमधल्या सुवर्णा खोडे यांनी त्यांच्या जमिनीवर फुलशेती केली असून त्यांना या शेतीच्या माध्यमातून तीन लाखांचं उत्पन्न मिळालंय. सध्या झेंडूच्या पाच किलो क्रेटमागे शंभर रुपये शेतकऱ्यांना मिळत आहेत, तर गुलाबाच्या बारा फुलांमागे पंधरा रुपये मिळत आहेत. मात्र हीच फुलं बाजारात ग्राहकांना साठ ते शंभर रुपयांनी विकली जात आहेत. इतर शेतीच्या मानानं किरकोळ वाटणारी फुलशेती हजारो शेतकऱ्यांना रोजगार पुरवतीये. मात्र बाजारात मिळणाऱ्या किमतीपेक्षा कमी भाव या शेतकऱ्यांना मिळतोय.
ब्रिक्स देशांच्या सतरा वर्षाखालील खेळाडूंच्या फुटबॉल स्पर्धेत आज भारताची लढत बलाढ्य ब्राझीलबरोबर होणार आहे. या स्पर्धेत भारतानं अद्याप एकही विजय मिळवलेला नाही. त्यामुळे हा शेवटचा सामना जिंकून या स्पर्धेत आपली छाप पाडण्याचा भारताचा प्रयत्न असेल. मात्र ब्राझीलचा लौकिक पाहता भारतासाठी हे आव्हान खडतर मानलं जात आहे. हवामान. येत्या चोवीस तासात कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहण्याचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणारे आयएसआयचे दोन हस्तक गुजरात एटीएसच्या ताब्यात. भारतानं केलेली सर्जिकल स्ट्राईकची कारवाई योग्यच असल्याचं अमेरिकेचं मत.
काश्मीरच्या मुद्द्याचा संबंध अफगाणिस्तानच्या शांतता प्रक्रियेशी जोडू नका, अमेरिकेनं पाकिस्तानला खडसावलं. पाकिस्तानी अण्वस्त्रांचा संपूर्ण जगाला धोका असल्याकडे भारतानं वेधलं लक्ष. दोन हजार अठरा पर्यंत राज्यातल्या एकोणतीस हजार गावांमध्ये हायस्पीड इंटरनेट पोहोचवण्यासाठी राज्य सरकार पाच हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करणार, मुख्यमंत्री. आणि ब्रिक्स देशांच्या सतरा वर्षाखालील खेळाडूंच्या फुटबॉल स्पर्धेत आज भारताची बलाढ्य ब्राझीलसोबत लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.